सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि मार्गशीर्ष महिन्यात विष्णूच्या कोणत्या सेवा कराव्यात याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूची जी जी सेवा केली जाते त्याचे अगणित पुण्य मिळते. या महिन्यात लक्ष्मी पूजा करून लक्ष्मी देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे श्रीहरी विष्णूचे नाम मुखात सतत राहू दे व त्या देवाची सावली माझ्यावर अखंड राहू दे असे आपल्याला लक्ष्मी देवीकडे मागायचे आहे. विष्णूचे राम, कृष्ण अवतार आहेत. यापैकी कोणत्याही देवाची पूजा केली तर ती श्रीहरी विष्णूला मिळते. या महिन्यात जर रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवती गीता, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू स्तोत्र या सेवा केल्या तर भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या इच्छा तात्काळ पूर्ण होतात. या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरण करावे. नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करत असते. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, ती सेवा श्रीहरी विष्णूलाच मिळते, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूचे रूपे आहेत. म्हणजे सोने हे एकच आहेत, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले जातात, पण मूळ सोने प्रत्येकात एकच आहे. त्याचप्रमाणे कोणतीही देवाची सेवा करा, ती सेवा श्रीहरी विष्णूला मिळते. म्हणून या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदा नालस्ती करणे, मनात द्वेष तिटकारा करणे टाळावे. त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा, याने मानसिक शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातील वासना, वाईट विचार आपल्या निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. त्यामुळे त्यांच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही.
पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा. कारण या महिन्याची पूजा पाठ सेवा मनुष्याला सुख, शांती, समाधान देते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ देते. कारण या महिन्याचे वैशिष्ट्ये तसेच आहेत. या महिन्यात मन स्वच्छ ठेवाल व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई खूप मोठी आहे. सगळ्या महिन्यातला हा सर्वश्रेष्ठ महिना आहे. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातील वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष महिना. म्हणून तन मन आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठाने पूजा करा. कोणालाही काया वाचा मनाने दुखू नका. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करा. माणसात देव पाहणे हीच खरी विष्णू पूजा आहे. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका. म्हणून पूजा पाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल. कारण माणसातच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.